नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत आपण जे सुवासना जेवू घालतो, समजा आता आपले महालक्ष्मीचे व्रत वगैरे चालू आहेत किंवा आता संक्रांत आली आहे, तर आपण त्या दिवशी असं सुवासना म्हणून जेवू घालत असतो किंवा ब्राह्मणांना काही घरी बोलवून जेवू घालत असतो. तर त्या बाबतीत मी काही तुमच्याशी गोष्टी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्याला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सुवासना पूजन करतो म्हणजे अप्रत्यक्षपणे देवीचंच पूजन करत असतो. म्हणजे आपल्या आता ती महाराष्ट्रातील जी संस्कृती आहे ती काय सांगते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये विविध व्रत कुळधर्म उद्यापन करतात, ब्राह्मण सुवासनांची पूजा केली जाते, त्यामागे पण काही शास्त्र आहे. तर आपला जो धर्म आहे, आपला धर्म काय सांगतो की माणसात देव आहे, बरोबर की नाही? तर मग आपण काय सुवासना पूजन करतो, तर अप्रत्यक्षपणे आपण देवीचंच पूजन करतो, कारण माणसातच देव आहे असं समजतो. मग आपण आपल्या घरी देवीलाच बोलवतो का, आपण देवीच्याच नावाने तिला बोलवतो, तिला जेवू घालतो, तिला त्यांची ओटी भरतो, म्हणजे देवीच्याच नावाने केलं जातं. म्हणजे आपण काय माणसातच आपला देव आहे, आपण त्यालाच देव समजतो. बघा, आपण जर आपल्यापेक्षा लहान जरी व्यक्ती स्त्रीला जर बोलवलं जेवायला तरी तिच्या पाया पडतो का नाही, आज तुमचा मान आहे, आपण आज तुम्हाला मी सुवासना म्हणून जेवायला बोलवलं आहे, तुमची ओटी भरणार, त्याचा तुमचा आज मान आहे, तर आम्हाला पाया पडू द्या, आपण असं करत असतो, बरोबर की नाही? तर मग ते काय झालं की आपण त्या स्त्रीमध्ये देवीलाच बघत असतो. त्यामुळे काय असतं ना की आपण जे देतो म्हणजे समजा तांदूळ झालं, सुपारी झालं, या सगळ्या गोष्टी, समजा तांदूळ जे आहे ते आता धनधान्याची अभिवृद्धी सांगते, सुपारी जी आहे ती प्रतिष्ठा सांगते, बदाम जे आहे ती बुद्धी सांगते, खारीक जे आहे ते आरोग्य, नाणे जे आहे ते संपत्ती आणि हळकुंड आहे ते वंशवृद्धी. तर आणि त्याशिवाय पण आपण गजरा, बांगड्या, इतर सौभाग्य अलंकार देतोच. तर हे काय आहे, फक्त समाधान प्राप्तीसाठी आहे. तर आज जी स्त्रीला आपण जेवायला बोलवतो ती देवीच मानतो आपण, तिला देवीच असते ती. तर तिला फक्त भाव महत्त्वाचे असतात, आपण ह्या सर्व वस्तू देतो त्या नाही, तिला फक्त आपले भाव महत्त्वाचे असतात, बाकी ह्या सर्व कोणत्याही गोष्टी नाही. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर आपण जे देतो ते दान नसून एक पूजन आहे, हे लक्षात ठेवा. आपण जे देतो सुवास म्हणजे ओटी भरतो वगैरे, ते दान नाही आहे, ती सेवा आहे, तर पूजा आहे ती देवीची. म्हणजे एक गरजू स्त्रीला आपण बोलवलं तर ती अधिकार गरजू स्त्रीला जर बोलवलं तर ती आपल्याला भरभरून आशीर्वाद थोडी देऊ शकणार नाही, कारण तिला पण काही गरज आहे लक्ष्मीची वगैरे. तर आपण अशा स्त्रीला बोलवायचं जी अधिकार संपन्न असेल, आपल्यापेक्षा ज्येष्ठ असेल. आता तुम्ही असं बोलू शकता की आपण आपल्या नणंदबाईंना बोलवावं, तर त्यांचा अधिकार आहेच मोठा, पण किती नाही म्हटलं तरी त्या आपल्या माहेरवाशीण असतात किंवा आपण माहेरवाशीण लेक असते, त्या आपल्या त्यांचं माहेरचं लेणं असतं, त्यांचं घेणं असतं, त्याच्यामुळे आपण त्यांनाही नाही बोलवायचं जेवायला. तर आपण अशा स्त्रीला बोलवायचं जी तृप्त असावी, म्हणजे तिला कसली लालसा नसावी, कसल्याही धनाची अपेक्षा नसावी, ती एकदम तृप्त असावी. म्हणजे ती काय करेल, आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊ शकेल. तुमच्या लक्षात येतं आहे का माझं काय सांगणं आहे? आणि अशा स्त्रीला आपण बोलवायचं जी आपल्या वयाने प्रौढ असेल, असे त्या मनाने एकदम शांतही असेल, ती आपल्याला मनापासून शुभेच्छा देईल, अशा स्त्रीला आपण सुवासना म्हणून जेवायला बोलवायचं आहे. आणि शक्यतो म्हणजे आपल्या गोत्राची पण ती नसावी. म्हणजे आपण काय करतो, आपल्या जवळच्या नातेवाईकांमधली किंवा घराच्या शेजारचीच आपले नातेवाईक राहतात त्यांच्यातले आपण त्यांना बोलवत असतो. तर असं न करता आपण आपल्या गोत्रात जी नसेल त्याच्या वेगळ्या गोत्रातली आपण ती बोलवायची, जेणेकरून ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊ शकेल. समजलं? आपल्याच गोत्रातली बोलवतं का आपल्यालाच आपलेच पाय खेचले जातात, ते आपल्याला काय आशीर्वाद देणार. त्याच्यामुळं काय करायचं की आपल्या गोत्रात जी नसेल, जिच्या आपल्या काही एक हे नसेल, अशा स्त्रीला आपण बोलवायचं आहे जे सुवासना म्हणून जेवायला. आणि अगदी सोपे झालं सांगायचे तर त्या स्त्रीमध्ये तुम्ही देवी पाहता, बरोबर की नाही? मग कोणतीही स्त्री जरी आले तरी ती आपल्यासाठी देवीच असणार आहे. मग ती आपल्या कुळातली असो, आपल्या शेजारची असो, आपल्या नातेवाईकातली असो किंवा कोणती पण स्त्री ती देवीच असणार आहे, बरोबर की नाही? मग आपण दुसऱ्या कुळातली जरी बोलवली तरी आपल्याला काहीच प्रॉब्लेम नसायला पाहिजेत. आपण दुसऱ्या कुळातली बोलायची जेणेकरून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. समजलं? आणि अजून एक गोष्ट सदैव ध्यानात ठेवायचं की पूजन आहे, देवीचं पूजन आहे, आपण दान धर्म वगैरे नाही करत, ते देवीचं एक पूजन आहे. त्याच्यामुळे ते मनोभावे करायचं, आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं. पण देवीला वस्तूंचं काही अपेक्षा नसते, देवीला फक्त भाव महत्त्वाचा असतो आणि फक्त भावच महत्त्वाचा असतो देवीला, बाकी दुसरं काही नाही. त्याच्यामुळे काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण सुवासना जेवू घालणार आहोत त्यावेळेस ते आपल्या कुळातली नसावी आणि आपली नणंद मुलगी ह्या पण नसाव्यात, अशा आपल्या गोत्रातली नसावी, तर दुसऱ्या ठिकाणची असं स्त्रीला बोलवत जा की जी स्त्री आपल्या अशा मानाने मोठी असेल, तिला कसली लालसा नसेल, ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल, अशा स्त्रीला तुम्ही सुवासना म्हणून जेवायला बोलवत जा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची माहिती मी तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत राहणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.